कोस येथे लाचखोर मुख्याध्यापिकेला धुळे एसीबी च्या पथकाने लाच घेताना रंगेहात केली अटक आश्रम शाळेतून निवृत्त झालेल्या सहकारी शिक्षकाचे बिल अदा करण्याचा प्रस्ताव पाठविण्यासाठी चार हजार रुपयांची लाच घेताना मुख्याध्यापिकेला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडल्याने शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे या लाचखोर मुख्याध्यापिकेविरुद्ध दोंडाईचा पोलिसात गुन्हाही दाखल करण्यात आला आहे शिंदखेडा तालुक्यातील अक्कलकोस येथील शासकीय माध्यमिक आश्रम शाळेत माध्यमिक शिक्षक पदावर असलेले एक शिक्षक नुकतेच निवृत्त झाले त्यांना गटविमा योजनेचे एक लाख तेहतीस हजार चारशे चौऱ्याऐंशी रुपयांची बिल मंजूर झाले होते हे बिल उपकोषागार कार्यालय शिंदखेडा येथे पाठविण्यासाठी मुख्याध्यापिका श्रीमती अर्चना जगताप यांनी निवृत्त शिक्षकाकडे पाच हजार रुपयांची लाचेची मागणी केली तडजोडी अंती चार हजार रुपये देण्याचे ठरले लाचखोर मुख्याध्यापिके विरुद्ध तक्रारदाराने एसीबी पथकाकडे दूरध्वनीवरून माहिती दिली या माहितीवरून धुळे एसीबीच्या पथकाने दोंडाईचा जाऊन तक्रारदाराची तक्रार घेतली यासंदर्भात संबंधित ठिकाणी सापडा लावून चार हजार रुपयांची लाच घेताना मुख्याध्यापिका श्रीमती अर्चना बापूराव जगताप हिला रंगेहात पकडले ही कारवाई एसईबीचे धुळे विभागाचे पोलीस उपधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पी आय रुपाली खांडवी राजन कदम मुकेश अहिरे संतोष पावरा रामदास बारेला प्रशांत बागुल मकरंद पाटील प्रवीण मोरे प्रवीण पाटील सुधीर मोरे जगदीश बडबुझर यांच्या पथकाने ही कारवाई केली धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे तक्रारदार हे एक सेवानिवृत्त शिक्षक आहेत हे जे आमचे तक्रारदार आहेत त्यांचं गट विमा योजनेचं सुमारे एक लाख तेहतीस हजार रुपयाचं जे देयक होतं हे प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास यांच्याकडून मंजूर करण्यात आलेलं होतं आणि सदरचं देयक हे त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्याची जबाबदारी ही शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोस तालुका शिंदेडा येथील जे मुख्याध्यापक आहेत त्यांचं होतं या प्रकरणातील आरोपी लोकसेवक देखील महिला मुख्याध्यापिका शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोस तालुका शिंदखेडा या आहेत ज्यावेळी आमचे तक्रार आरोपी लोकसेवक हो महिला मुख्याध्यापक यांच्याकडे हो त्यांच्या होत्या त्यावेळी आरोपी लोकसेवक यांनी हो सदरचं जे देयक आहे ते त्यांना अदा करून देण्यासाठी पाच हजार रुपये लाचेची के मागणी केली होती तडजोडी अगदी चार हजार रुपये लाच मागण्याची त्यांनी तयारी दाखवली आणि सदरची लाच रक्कम ही त्यांना स्वीकारत असताना अँटी करप्शन ब्युरोच्या धुळे पथकाने पकडलेला आहे या प्रकरणी आम्ही पोलीस स्टेशन येथे या आरोपी लोकसेवक अर्चना बापूराव जगताप महिला मुख्याध्यापक शासकीय आश्रम शाळा अक्कलकोस तालुका शिंखेडा यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधियानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सर्व नागरिकांना विनंती आहे कोणीही शासकीय कर्मचारी अथवा अधिकारी आपल्याकडून लाची मागणी करत असल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे या ठिकाणी संपर्क साधावा आमचा टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार याच्यावर देखील आपण संपर्क करू शकता धन्यवाद